Today's topic is showing direction and sub-direction Mapreading. Means दिशा दाखवणे, दिशा, उपदिशा आणि नकाशांचं वाचन हा आजचा घटक आहे. यामध्ये डायरेक्शन मुख्य दिशा, सब डायरेक्शन उपदिशा, मॅप आणि सम सॅम्पल क्वेश्चन्स याचा आढावा आपण घेणार आहोत. डायरेक्शन मुख्य दिशा, ईस्ट पूर्व, वेस्ट पश्चिम, नॉर्थ दक्षिण, साऊथ उत्तर. सब डायरेक्शन उपदिशा, फर्स्ट नॉर्थ ईस्ट ईशान्य, नॉर्थ वेस्ट वायव्य, साऊथ ईस्ट आग्नेय, साऊथ वेस्ट नैऋत्य. अप वर, डाऊन खाली, राईट उजवीकडे, लेफ्ट डावीकडे. डायरेक्शन सब डायरेक्शन यामध्ये east west north south map जो असतो, कोणत्याही मॅपमध्ये नॉर्थ दिशा ही दाखवलेली असते आणि उपदिशेमध्ये नॉर्थ आणि साऊथ या दोन दिशेवर आपण उपदिशा ह्या ओळखत असतो. ईस्ट आणि वेस्ट वर नाही, तर नॉर्थ ईस्ट ईशान्य, नॉर्थ वेस्ट वायव्य, साऊथ ईस्ट आग्नेय, साऊथ वेस्ट नैऋत्य. म्हणजे साऊथ नॉर्थ वर आपण उपदिशा ज्या आहेत त्या सब डायरेक्शन्स आहेत त्या ते आपण ओळखतो. या ठिकाणी बघा, ईस्ट वेस्ट आपण दाखवलेले, साऊथ नॉर्थ दाखवलेले. आता कोणती दिशा ही उपदिशा सब डायरेक्शन मधली आहे, तर या ठिकाणी साऊथ ईस्ट जर आपण बघितले तर नॉर्थ अँड ईस्ट यांच्यामध्ये जी दिशा असेल ती डायरेक्शन जे असेल सब डायरेक्शन ते नॉर्थ ईस्ट असेल. तेच आपण खाली साऊथ आणि ईस्ट मधली जी असेल ती साऊथ ईस्ट, तिलाच आपण आग्नेय आणि नॉर्थ ईस्ट तिला ईशान्य. South west, south and west मधली साऊथ वेस्ट असते तिला आपण नैऋत्य म्हणतो आणि नॉर्थ आणि वेस्ट मध्ये म्हणजेच उत्तर आणि पश्चिम मध्ये जी असते तिला आपण वायव्य म्हणतो. म्हणजेच या ठिकाणी ईस्ट वेस्ट नॉर्थ साऊथ या मेन सब डायरेक्शन आणि north east, north south east, south west and north west या सब डायरेक्शन आहे. मेन डायरेक्शनच्या दोन मध्ये आपल्याला नॉर्थ आणि साऊथ या दोन दिशे समजल्यानंतर नॉर्थ ईस्ट, नॉर्थ ईस्ट असते ईशान्य, साऊथ ईस्ट दक्षिण पूर्व, साऊथ वेस्ट आग्नेय, साऊथ वेस्ट, दक्षिण पश्चिम, साऊथ वेस्ट नैऋत्य आणि नॉर्थ वेस्ट उत्तर पश्चिम वायव्य. अशा पद्धतीने direction and sub direction आहे. आणि याच्यावर काही सॅम्पल क्वेश्चन या कंटेंटवर आहेत, या घटकावर आहेत, ते आपण पाहणार आहोत. First is the sun rises in the first north, two south, three east, four west. Sun rises in म्हणजे सूर्य कोणत्या दिशेला उगवतो? तर option number three east. Sun rises in the east म्हणजे सूर्य हा पूर्व दिशेला उगवतो. Question number two, a tree grows in blank direction. First right, two left, three down, four upward. म्हणजे झाडे जी आहेत ती कोणत्या दिशेने वाढतात, कोणत्या दिशेच्या कडे, कोणीकडे ती वाढतात, तर ती आहे वरच्या दिशेने, म्हणजेच upward. Option number four, a tree grows in upward direction. Question number three, Mumbai is in the blank direction in the map of India. First west, two east, three north, four south. Mumbai हे जे शहर आहे ते भारताच्या नकाशावर असलेलं, त्याची दिशा कोणती भारताच्या नकाशावर असं विचारलेलं आहे. म्हणजेच भारताच्या कोणत्या दिशेला मुंबई शहर आहे भारताच्या नकाशावर? तर Mumbai is in direction in map of India is in the west, west direction. पश्चिम दिशेला, भारताच्या नकाशामध्ये पश्चिम दिशेला मुंबई हे शहर आहे. Four, choose the correct option that indicates the given sign. First, turn left, two upward, three turn right, four go straight. हे जे आपल्याला साईन या ठिकाणी देण्यात आलेलं आहे, हे जे चिन्ह आहे, तर या चिन्हाचं डायरेक्शन काय काय इंडिकेट करतं, काय आपल्याला दर्शवतं, तर, तर त्याच्यासाठी राईट म्हणजे उजवीकडे जाण्याचं ते दर्शवतं. Turn right, option number three. हे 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 जे चिन्ह आहे, हे जे साईन आहे, टर्न राईट आपल्याला साईन दर्शवतो. तर अशा पद्धतीने showing direction and sub direction Mapreading, मुख्य दिशा, उपदिशा आणि नकाशा वाचन या संदर्भात माहिती घेतली. Thank you.